म्हणजे आपल्या जेवढे मुली आहेत, त्यांचं कोण नाही, त्यांची मदत करते, त्यांना प्रोत्साहन देते, त्यांचे शिक्षण वगैरे सर्व जे काही आहेत, त्यांच्या ज्या सुविधा आहेत ते पुरवण्याचे काम करते. तर आपल्या सर्वांच्या वतीने माहेर आश्रम यांना जोरदार टाळ्या त्यांचं आपण हे करूया, स्वागत करूया. तर मी जेवढे इथं मुलं आले आहेत माहेर आश्रमातून, त्या सगळ्यांचे मी धन्यवाद करतो की त्यांनी त्यांचा वेळ आणि इथे येऊन एक डान्स परफॉर्मन्स म्हणा किंवा सॉन्ग परफॉर्मन्स म्हणा, त्याच्यात त्यांनी तयारी केली आणि सादर करतायत. तर धन्यवाद सर्वांचे.
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी, जो मेरे साथ थी, मुझको
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना।
धन्यवाद. जोरदार.